हाय फ्रेंड्स, कसे आहात? आज मी तुम्हाला या ठिकाणी मंदिरामध्ये जी मोठी मूर्ती असते त्यासाठी 7 फूट उंचीचा हार बनवलेला आहे, तो या ठिकाणी मी तुम्हाला दाखवत आहे. 6 नंबरचे मोती आणि ड्रॉप मोती यापासून हा हार बनवलेला आहे. आणि हो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि यासाठी आपण इथे 6 नंबरचे मोती वापरणार आहोत. आणि जे हे मोती आहेत पांढरे, हे ड्रॉप मोती आहेत. तर पहा हा हार मी कशा पद्धतीने बनवला आहे तो. हे असे मोती मोठ्या साईजचे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तर हे कसे बनवायचे हे तुम्हाला मी इथे दाखवत आहे. इथे वायरमध्ये मी 6 मोती ओवून घेतलेले आहेत आणि त्याला इथे गाठ देते. डबल वायरमध्ये हे मोती ओवायचे आहेत आपल्याला. त्यानंतर
दोन वेळेस गाठ दिल्यानंतर सुई परत पुढच्या मोत्यातून काढून परत एक वेळेस इथं चांगला फासा देते, म्हणजे वायर जे आहे अगदी घट्ट बांधल्या इथं जाते. त्यानंतर 4 असे फेंट हिरव्या कलरचे मोती इथं मी वापरले आणि खालच्या गोल्डन मोत्यातून सुई काढून घ्यायची आहे आणि हे आपल्याला पंचकोन बनवायचे. सुई पुढच्या गोल्डन मोत्यातून काढल्यानंतर आता इथं 3 मोती टाकलेत मी आणि साईडचा एक आणि खालचा एक घेऊन इथं असं पंचकोन होतं. सुई परत पुढच्या गोल्डनच्या मोत्यातून सुई काढायची आहे आणि परत 3 मोती टाकून बाजूच्या मोत्यातून आणि खालच्या मोत्यातून काढून हे पंचकोन आपल्याला कंप्लीट करायचे. याच पद्धतीने आपण आता हे पंचकोन बनवणार आहोत. सर्व मोत्यावर या पद्धतीने आपल्याला पंचकोन बनवायचे आहेत. तर 5 इथं बनवून झाले आणि आता हे शेवटचं आहे. तर इथं 1 2 3 आधीच मोती मिळतात. तर आता फक्त 2 मोती आपल्याला इथं टाकावे लागतील. तर 2 मोती टाकून हे शेवटचं पंचकोन मी कंप्लीट करते आणि सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची आपल्याला. वरच्या मोत्यातून सुई काढून घ्यायची. आता 2 पंचकोनाचे 2 मोती वापरून 3 मोती इथं टाकायचे, एक हिरवा, एक गोल्डनचा आणि एक हिरवा. आणि आता खालच्या 2 मोत्यातून आपल्याला सुई काढायची आहे. परत पंचकोनच बनवायचे आहेत आपल्याला, पण आता खालच्या 2-2 मोत्यावर आपण पंचकोन बनवणार आहोत. तर पुढच्या 2 मोत्यातून सुई काढते आणि आता 2 मोती इथं टाकावे लागतील.
तर एक हिरवा आणि एक गोल्डनचा मोती टाकून खालच्या 2 मोत्यातून आणि बाजूच्या एका मोत्यातून सुई काढते. परत पुढच्या 2 मोत्यातून आपल्याला सुई काढायची आहे आणि एक हिरवा आणि एक गोल्डनचा मोती टाकून बाजूचा मोती आणि खालचे 2 मोती घेऊन आपल्याला पंचकोन बनवायचे आहेत. तर हे पंचकोन बनवताना लक्षात ठेवा की आपल्याला खालच्या 2-2 मोत्यावर हे पंचकोन बनवायचे आहेत. खालचे 2 मोती, साईडचा एक मोती आपल्याला आधीच मिळतो, तर फक्त 2-2 मोती टाकत हे पंचकोन आपल्याला कंप्लीट करायचे आहेत. तर अशा पद्धतीने 5 बनवून झालेत आणि हा शेवटचा बनवते. तर यासाठी हे 4 मोती आपल्याला आधीच मिळतात, खालचे 2 आणि दोन्ही साईडचे 2. तर फक्त आता एक गोल्डनचा मोती इथं टाकावं लागेल आपल्याला आणि हे शेवटचं पंचकोन बनवायचं आहे. तर आता ह्या चारही मोत्यातून परत एकदा सुई फिरवून घेते. हे पहा, वरती 6 मोती आपल्याला मिळालेत. तर ह्या आता 6 मोत्यातून एकदा सुई फिरवून घ्यायची आहे आणि घट्ट असा फासा आता मी आपण टाकणार आहोत. 6 मोत्यातून सुई काढून घ्यायची. आणि इथे एक फासा टाकून घेते मी. आणखीन एक वेळेस फासा टाकते, कारण मग वायर सुटत नाही. अशा पद्धतीनं परत खालच्या 2-3 मोत्यातून सुई काढून घ्यायची आणि मग आपल्याला वायर कट करायचं आहे. अशा पद्धतीनं मोठा मोती आपला तयार झालेला आहे. हे मोती जे आहेत सर्व 6 नंबरचे आहेत. तर अशा पद्धतीनं तुम्ही हवे त्या कलरमध्ये बनवून घेऊ शकता. तर इथं मी गुलाबी गोल्डन मोती वापरलेत. आता आपण हा जो धागा आहे यामध्ये अशा लाईन होऊन घ्यायच्यात. ड्रॉप मोती आणि गोल्डन मोती वापरून या 3 लाईन मी बनवलेल्या आहेत. दोन्ही गोल्डन मोती 20 आणि ड्रॉप मोती 20 वापरलेत. आणि त्यानंतर असं गोल्डनचा मोती बनवलेला, गुलाबी मोती बनवलेला आणि परत एक गोल्डनचा मोती बनवलेला टाकला आहे. त्यानंतर परत 20 गोल्डन मोती आणि 20 ड्रॉप मोती टाकून ह्या 3 लाईन केलेल्या आहेत. त्यानंतर हा गोल्डनचा मोठा मोठा मोती हिरव्या कलरचा आणि परत एक गोल्डनचा असे मोती टाकलेत. त्यानंतर परत 20 ड्रॉप मोती आणि 20 गोल्डन मोती टाकलेत आणि मध्ये असे हे मोठी मोती टाकून एक बाजूची ही लाईन आता एक कंप्लीट झाली आहे. ही हाराची एक बाजू आहे आणि ही फक्त एक बाजू आहे. अशी सेम आपल्याला आता दुसरी बाजूसुद्धा बनवायची आहे. सेम अशीच एक आणखी बाजू बनवून इथं मध्य एक मोठा मोती परत घातला आहे मी. हे दोन्ही पण बाजू आपल्या ओम झालेल्या आहेत. आणि इथं हा हाराचा मध्य आहे. आता मध्ये हाराच्या मध्ये जे लटकन जे बनवतो ते इथं तुम्हाला कशा पद्धतीने बनवायचं ते करून दाखवते. त्यासाठी घट्ट अशी गाठ दिली तिथं मी. त्यानंतर आपण ह्या बाजूचे 3, त्या बाजूचे 3 असे हे 6 पदर आपल्याला मिळतात. तर ह्याच्यात आपल्याला 4च पदर बनवायचे आहेत. त्यासाठी जे जास्त लांबीचे आहेत ते 4 पदर मी ठेवते आणि जे कमी लांबीचे 2 पदर होते ना त्याला गाठ देऊन वरच्या दिशेने काढून घ्यायचे आणि ते आपल्याला कट करायचे. हे शिल्लकचे 2 पदर आपल्याला कट करून टाकायचे आहेत. आणि आता खाली आपल्याला 4 पदर मिळतात, याचा आपल्याला लटकन बनवायचे. हाराचा जो मध्यभाग असतो तो इथं आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी हे आता 4 पदर आपल्याला मिळालेले आहेत. त्यामध्ये 10 ड्रॉप मोती आणि 10 गोल्डनचे मोती टाकून पुढे असा मोठा मोती टाकला आहे मी. आणि आता खाली एक ड्रॉप मोती टाकायचा आपल्याला, एक गोल्डनचा मोती टाकायचा आहे आणि सुई जी आहे ती ड्रॉप मोत्यातून परत वापस घ्यायची, घट्ट असं ओढून घ्यायचं आहे. त्यानंतर परत एक ड्रॉप मोती आणि एक गोल्डनचा मोती टाकायचा आहे. सुई परत आपण ड्रॉप मोत्यातून वापस घेणार आहोत.
दोरा बाहेर पूर्ण ओढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने खाली 3 लोलक मी लावलेले आहेत. दोरा मागच्या दिशेने काढून मागच्या एका ड्रॉप मोत्यातून काढून एक दोन वेळेस इथं घट्ट गाठी द्यायच्यात, म्हणजे दोरा जो आहे तो मागे पुढे सरकत नाही. दोन घट्ट अशा गाठी देऊन इथं फासा टाकलाय मी. कुठेही आपल्याला दोरा दिसू द्यायचा नाही आणि शिल्लकचा दोरा मी कट केला आहे. अशा पद्धतीने हा मध्यमधला एक लटकन आपण तयार केलं आहे. असे 4 आपल्याला बनवायचे आहेत. हा दुसरा पण बनवून झाला आहे. आणखीन 2 बनवायचे आहेत. सेम याच पद्धतीने अजून 2 बनवून हा आपला हार कंप्लीट होणार आहे. तर अशा पद्धतीने आता आपला हार बनवून कंप्लीट झालेला आहे. तुम्हाला घरातील फोटोसाठी सुद्धा तुम्ही याच पद्धतीनं हार बनवू शकता. फक्त मधल्या जे मोती आहेत ते तुम्हाला थोडे कमी वापरावे लागतील. तर मैत्रिणींनो, कशी वाटली ही डिझाईन तुम्हाला नक्की सांगा आणि प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.